Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
हिंगोली जिल्ह्यात मागील 7 ते 8 दिवसापासून जो मुसळधार पाऊस होतोय त्या पावसामुळं नदी नाल्यांना पूर आला होता. काल रात्रीपासनं पावसाची जो रीग आहे ती थोडीफार कमी प्रमाणामध्ये झाली आणि त्याच्यामुळं नदी नाल्यांना जो पूर आला होता तो ओसरत चालला. आता मी एका शेवाळा गावातील शेतामध्ये आहे आणि आपण इथे मी कॅमेरामॅनला विनंती करेल की या ठिकाणावरती गेली 4 दिवस पाणी होतं आणि हे सोयाबीनचं शेत आहे. या ठिकाणी झाडं तर उभी आहेत पण याला ज्या शेंगा लागल्या होत्या त्या संपूर्ण शेंगा आता वाहून गेलेल्या आहेत. या ठिकाणी हे बघा, ही अवस्था आहे, पूर्ण काळं पडलंय आणि याला शेंगा आहेत मात्र त्या पूर्ण काळवंडल्यात आणि ज्या शेंगा पकल्या होत्या त्या संपूर्ण वाहून गेल्यात. आपल्यासोबत शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. काय परिस्थिती आहे, किती एकर सोयाबीन होते?
तर माझं एकरभर सोयाबीन होतं. कालच्या ढगफुटीमुळे इतकं नुकसान झालेलं आहे, अतोनात नुकसान झालेलं आहे की कोणत्या गिनतीत कोणत्याच येत नाही. आम्ही लावगड लावून तर आज बसलेलो आहे, पण आज सोयाबीनचा एक दाणाही आमच्या घरी येणार नाही. याच्यानंतर येणारे सण आम्ही कसे साजरे करावे, या परिस्थितीत आम्ही परेशान आहे. आणि या सोयाबीनला लावगड लावून आज याला काढणीला सुद्धा आमच्याजवळ पैसे नाही आहेत. तरी माझं सरकारला असं निवेदन आहे व त्यांनी लवकरात लवकर कळमनुरी तालुका हिंगोली जिल्हा जे आहे हे ओला दुष्काळ लवकरात लवकर जाहीर करून सणासुदीच्या आधी थोडीफार जे आर्थिक मदत होईल ती लवकर ताबडतोब शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी.
ओला दुष्काळच जाहीर करावा असं शेतकऱ्यांची मागणी आहे. तुमच्या हातामध्ये सोयाबीन आहे, झाडं आहेत, किती किती शेंगा आहेत त्याला आता?
हो सर, सोयाबीन. काहीच नाही ना सर, शेंगा वाळून गेलेल्या आहेत टोटल. पकलेल्या होत्या शेंगा, टोटल नुकसान झालं सर. आता काहीच नाही आता. दोन एक
परिसरामध्ये किती एकर सोयाबीन आहे, किती नुकसान झालं?
जवळपास खूप नुकसान झालं सर इथं. टोटल नुकसान झालं, टोटल पुराचं, नदीचं आणि वड्याचं पाण्याचं टोटल नुकसान झालं सर.
बरं, काय परिस्थिती काय होती इकडे? आता पाणी ओसरलंय.
परिस्थिती पाणी खूप होतं सर इथं, जवळपास कमरेच्या वरी पाणी होतं टोटल 2-4 दिवस.
तुमच्या शेतातली काय परिस्थिती? तुमचं शेत आहे काय?
हो, आमचं शेत आहे सर.
बरं.
टोटल वड्याचं पाणी टोटल आमच्या वावरात येते टोटल. हो.
किती एकर सोयाबीन पेरलं होतं? खर्च किती?
2 एकर पेरलं होतं आणि 30-40 हजार रुपये खर्च आलता आणि आता 70-80 हजाराचं होत होतं सर, आता काहीच येत नाही सर, एक रुपया येत.
काही राजकीय नेते कोणी आले होते का सत्ताधारी?
नाही सर, कोणीही पाहायला तयार नाही इकडे. 4 एकर सोयाबीन इथं बाजूलाच आम्ही पेरलं होतं. 2 दिवस झाले इथं सारखा कयाधू नदीचा पूर आलेला होता, पाऊस पडला खूप. तर आज जे हातातोंडाशी घास आलेला होता शेतकऱ्यांशी तर ते पूर्ण मातीमोल झालेला आहे. तर सरकारला एक विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर हेक्टरी 50,000पर्यंत आर्थिक नुकसान भरपाई द्यावी.
कोणी अधिकारी, कर्मचारी, नेते कोणी आलो असेल ना बघायला?
नाही नाही, कोणीच आलं नाही सर. हां, कोणीच आलं नाही.
पीक विमा केलाय?
हो, पीक विमा केला सर. गेल्या वर्षीचा भेटला नाही सर आम्हाला पीक विमा काहीच. 75% येणार आहे, येणार आहे, काहीच नाही आम्हाला अजून मिळालं.
बरं, अग्रमी मिळाली की नाही?
अग्रमी मिळाली फक्त, बाकी काहीच नाही मिळालं, नंतर काहीच नाही मिळालं. हरभऱ्याचा मिळाला नाही, कोणताच नाही, रब्बीचा बी नाही आणि खरीपचा बी नाही.
मग यावर्षी काय वाटतंय, देईल सरकार?
सरकारचं काहीच नाही, द्यायचं काही खरं नाही सर. हो, नुसतं देतो देतो म्हणते, काहीच खरं नाही.
बरं, मग आता धकवणार कसं, सणासुदीचे दिवस आहेत.
हो. आता काय सर, आता आम्हाला काहीच नाही, आता काहीतरी जपवाच लागणार आहे कसं तरी. याची व्याजानं काढा, त्याची व्याजानं काढा, काही विलाज नाही सर आम्हाला.
तर हे सगळे शेतकरी आहेत, सोयाबीन उत्पादक शेतकरी आहेत. यावर्षी जो काही पाऊस झाला आणि पूर परिस्थितीमुळं हिंगोली जिल्ह्यातच नव्हे मराठवाड्यामध्ये प्रचंड नुकसान झालं. सोयाबीन, कापूस, हळद, ऊस यासह जी इतर पिकं आहेत, फळबागायत आहे, या सगळ्याचं प्रचंड नुकसान झालं आहे आणि शेतकरी आता ओला दुष्काळ जाहीर करून मदत करावी अशी मागणी सरकारकडे करतोय. कॅमेरा पर्सन सुदर्शन पाटीलसह ज्ञानेश्वर उन्हाळ, Mumbai Tak, शेवाळागाव, हिंगोली.